श्री स्वामी समर्थ. अध्याय श्री गणेश सातवा. श्री गणेश जय जय निर्गुणा जय जय रत्नसना जय जय वरणा लोकपाल सगणा. अक्कलकोटी मालोजी नृपते समर्थ चरण ज्याची भक्ती स्वाध्याय करीती जाणून यती प्रवृत्ती वेदा आवडती तयासी श्रवण करीती दिवसनिशी हरिकडे शास्त्र वेतन देऊन ठेवले. त्या समयी मुबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्रक प्राकृत भाषण वेदा करी करुणी लोक उपदेशी त्यासी आणावे अक्कलकोट. हेतू उप उपजला अनुपा पोटी बहु करून खटपटी बहुसे आणले. रात्रंदिन अनुपर मंदिरी वचन ब्रह्मचारी करीती देणे अंतरी नुपुर बहु सुखावे सकती वाढली लोकात श्रुपती करीती जन समस्त सदा चर्चा वेदात. राजगृह होतीसी एके दिवशी सहस्थिती ब्रह्मचारी दर्शन येती श्रेष्ठ जन सांगती कित्येक होती त्यावेळी पाहून या यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदाविषय काढून प्रश्न करीती स्वामीसी ब्रह्मपद तत्कार काय केल्याने होय निर्धान. ऐसा ऐकून सत्वर यतिराज हसले. मुख काही न बोलले बोलती वारंवार हास्य करीती पाहुनी ऐसी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी हा तो वेडा संन्यासी भूपाळ पडिले लोक लोकांसी लागले व्यर्थ भक्तांसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी लोकांना बोलले हसे हसतोरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुनी तुमची आज्ञा त्याची वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्रे ज्ञान याचे काही असे नाही. असे ब्रह्मचारी बोलून पातले आपुले स्वयंस्थानी विकल्प पातले म्हणी स्वामी सुते तूच मानिते. नित्य नियमासरून ब्रह्मचारी करीती शयन जवळी पारशी दोघे जण तेही निद्राच झाले. निद्रा लागली बुवासी लोटली काही निशी एक स्वप्न तयासी चमत्कार पडिलेसे. आपुल्या अंगावरी प्रचित एकाएक चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दशा आपण करोसी. ऐसे पाहून ब्रह्मचारी खंडोबणी उठे लोकरी बोबडे पडले वखरी शब्द एक न बोलावे. जवळी होते ते पारशी जागृत आले तयासी त्यांनी धरुनी बांधवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नाच्या वृत्तांत तयाचे सांगित समस्ये म्हणती यात काय अर्थ ऐसा स्वप्न केक पडले. असो स्वामीचे दिवशी बुवा आले स्वामीपाशी पुसत मागील प्रश्नाशी खदखद हसले. मग काय बोलले यतीश्वर ब्रह्मपद तत्कार होई विषयांतर तुझी जरी इच्छिती तरी स्वप्न देखून तुझे काय म्हणून भासली जरी तू वृथा भय म्हणतोसी मग ब्रह्म जाणले कैसे. ब्रह्मपद काळ होणे हे नव्हते सोपे. बोलणे याचे लागेल कष्ट करणे फुकट होता नयेची. बुवा प्रती पडले खूण धरली तात्काळ स्वामीचरण प्रेमाश्रूने भरले नयन कटन झाला संत. तया संपून भक्ती जडले सात्विक अहंकार गोळा केला गोडूनी ब्रह्मयोग झाले. इति श्री स्वामी सारामृत नाना प्रकार कथा समस्त अध्याय गोडा. श्री राजाधिराज योगीराज श्री समर्थ मस्तू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.